तुम्ही एक टीचर आहात, पॅरेंट्स आहात किंवा ग्राफिक डिझायनर आहात, पण अजूनही वर्कशीट्स फ्रीमध्ये शेअर करता का किंवा तुम्हाला ते डिझाईन करायला शिकायचं आहे? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की कॅनवामध्ये वर्कशीट डिझाईन करून तुम्ही अर्निंग कसं करू शकता. मी तुम्हाला चार इम्पॉर्टंट गोष्टी दाखवणार आहे. पहिलं म्हणजे कॅनवामध्ये वर्कशीट्स एक्झॅक्टली डिझाईन कसे करायचे, दुसरं किड्स फ्रेंडली फॉन्ट्स कोणते आणि कसे यूज करायचे, तिसरं प्रिंट रेडी worksheets डाउनलोड कसे करायचे आणि चौथं आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे जेव्हा हे वर्कशीट्स रेडी होतील तर त्यांना सेल करायला एक सिक्रेट ॲप जिथे तुम्हाला भरभरून क्लायंट्स देखील मिळतील. तर व्हिडिओला स्किप न करता नक्की बघा.
वर्कशीट डिझायनिंगसाठी आपण आलो आहे कॅनवामध्ये आणि इथे आपल्याला टेम्पलेटमध्ये सर्च करायचं आहे प्री स्कूल वर्कशीट किंवा kids worksheet, otherwise nursery worksheet असं म्हणून देखील तुम्ही सर्च करू शकता. आणि इथे ऑलरेडी भरपूर विषयावर वेगवेगळ्या प्रकारचे वर्कशीट्स रेडी बनवून ठेवलेले आहेत. वर्कशीट्स हे ऑलवेज क्रिएटिव्ह, व्हिज्युअली अट्रॅक्टिव्ह आणि कलरफुल असायला हवेत, तेव्हाच ते मुलांना सॉल्व करायला इंटरेस्ट येतो. आता यापैकीच आपण एखादा वर्कशीटला कस्टमाइज करू शकतो किंवा आपण आपल्या पद्धतीने देखील ते सुरुवातीपासनं डिझाईन करू शकतो. वेगवेगळ्या प्रकारचे वर्कशीट्स इथे अवेलेबल आहेत, जसं count the fruits, matching pictures, missing letters, tracing letters इत्यादी. Always remember one rule, one worksheet is equal to one activity. म्हणजे एका वर्कशीटमध्ये फक्त एकच ॲक्टिव्हिटीला इन्क्लूड करा. सुरुवातीपासनं जर बनवायचं असेल तर ते देखील आपण इथे कस्टम साईज टाकून सुरुवातीपासनं आपल्या पद्धतीने डिझाईन करू शकतो. त्यासाठी एलिमेंट्समधनं आपण वेगवेगळ्या एलिमेंट्सचा वापर करून छान छान रंगांचा वापर करून त्याला अट्रॅक्टिव्ह बनवू शकतो. मुलांच्या वयोगटाचा विचार करता वर्कशीट बनवताना फॉन्ट्समध्ये वेगवेगळे किड्स फ्रेंडली फॉन्ट्स कोणते आहेत, जसं की तुम्हाला इथे स्क्रीनवर दिसतंय, त्या वेगवेगळ्या फॉन्ट्सचा इथे वापर कसा करायचा ते देखील तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ चुकवू नका आणि जर का तुम्ही पेरेंट असाल तर तुमच्यासाठी हे खूप बेनिफिशियल आहे. तुम्ही घरी बसल्या असे छान वर्कशीट्स रेडी करून तुमच्या मुलांना घरीच प्रॅक्टिस करायला ते देऊ शकता. कॅनवा हा टीचर्स आणि पॅरेंट्ससाठी टाईम सेव्हिंग टूल आहे. canva worksheets कस्टमायझेबल आहेत ॲज पर चाइल्ड्स लेवल आणि ते एनकरेज करतं इंडिपेंडंट लर्निंगसाठी. Canva clean layout design allow करत असल्यामुळे डिझाईन्स क्लटर फ्री, सुटसुटीत आणि दिसायला अट्रॅक्टिव्ह दिसतात. हे वर्कशीट्स परफेक्ट आहेत home, schools, tuitions, play groups, day cares आणि सेल्फ स्टडीसाठी. वर्कशीट रेडी झाल्यावर प्रिंट रेडी डाउनलोड कसं करायचं आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक सिक्रेट वेबसाईट सांगणार आहे जिथून तुम्ही तुमच्या रेडी केलेल्या वर्कशीटसाठी भरभरून क्लायंट शोधू शकतात एकदम इझिली. तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या ADISHRI GRAPHICS चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. तर वाट कसली बघताय, दिलेल्या लिंकला लगेच क्लिक करा.